मित्रांनो, आजचा जो टॉपिक आहे तो एक आपल्या सबस्क्रायबरनंच सजेस्ट केलेला आहे. टॉपिक खूप छान आहे आणि त्याच्यावर मी दोन भागामध्ये ॲक्च्युली सांगणार आहे. तर हा डिटेलमध्ये पहा आणि तुमच्याशी लागू होतो का हे पहा. कर्क राशीचा Sixth Sense इतका प्रखर आहे की लोक त्याचा गैरफायदा घेतात का? श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, भाग एक मध्ये मी कर्क राशीबद्दल वीस मुद्दे सांगणार आहे आणि तसेच अदर वीस मुद्दे सांगणार आहे जे वाचण्याशी रिलेटेड आहे, सावधानतेशी रिलेटेड. तर पहिला भाग आहे कर्क राशीच्या व्यक्तीला आपल्याला आपल्यात असलेली गोष्टी समजण्यासाठी कोणते ते वीस मुद्दे. एक, तुम्ही बोलण्याआधी व्हाईब समजता. दोन, तुम्ही मायक्रो एक्सप्रेशन वाचता, लपणाऱ्या चेहऱ्यावर न कळत वाचले जाते. कुणी खरं बोलतंय का हे तुमचं अंतर्मन सांगतं. समोरच्याचा टोन, वर्ड वापर, फेक दिखावा तुम्ही इन्स्टंटली टिपता. कुणी तुमच्यावर रागावले असलं तरी तुम्हाला कळतं. तुम्ही फक्त ऐकत नाही, भावना ऑब्झर्व करतात. लोकांचं इमोशनल पॅटर्न लक्षात ठेवता. जो दाखवत नाही त्याचंही दुःख ओळखता. तुम्ही शांत असता पण आतून डोळस असता. खोटं ऐकलं की मन लगेच सांगतो, हेही सिग्नल असतो. तुम्हाला व्हाईब मिसमॅच एकदम जाणवतं. एखादी व्यक्ती यूज करते का तुम्ही लगेच समजता. तुमचं गट्स फिलिंग बरोबरच असतं. तुमची संवेदनशीलता रडार सारखी काम करते. तुमचं मौन समोरच्याचं वर्तन बदलतं. तुम्ही जास्त बोलत नाही पण जास्त जाणता. लोकांचे शब्द लक्ष ठेवण्याइतकं तुमचं मन जागरूक असतं. तुम्ही सहानुभूती आणि प्रतिक्रिया देण्याची कला तुमच्यामध्ये चांगली असते. एखादी गोष्ट खटकली तरी तुम्ही संयम ठेवता. समोरच्याला समजून सांगण्यात अक्षम असतात. तुमचं अंतर कधी भावनांनी भरलेलं असतं आणि हे इतरांना समजत नाही. मित्रांनो, आता आपण पाहू भाग दुसरा. मित्रांनो, भाग दुसऱ्यामध्ये कर्क राशीच्या या क्षमतेचा गैरफायदा घेऊ नये यासाठी ते कोणते जे वीस आहेत मुद्दे ते मी आता तुमच्यासमोर मांडतो. तुमची सहनशक्ती लोकांनी परवानगी समजू नये. तुम्ही समजून घेता म्हणून लोक तुम्हाला गृहीत धरू शकतात. तुमचं मौन हे संमती नाही हे लक्षात ठेवा. सतत माफ करणं म्हणजे मूर्खपणा नव्हे, पण सवय होऊ शकते. भावनिक बोलून कोणीतरी तुमचं मन वळवत असेल तर सावध व्हा. कसं वाटतं सांगत नसल तर कसं वापरायचं शिकलेलं लोक असतात. खोटं वारंवार ओळखूनही तुम्ही गप्प बसता तर ते सवय होते. जिथे तुमचं अंतर्ज्ञान सतत त्रास देतं तिथे नातं सोडा. फक्त व्हाईबवर टिकलेले नातं टॉक्झिक असू शकतं. माझं प्रेम त्याला बदलवेल ही भ्रम आहे. फसवलेल्या गेल्यावरही जस्टिफाय करणं टाळा.
तुमचं इमोशनल इन्व्हेस्टमेंट लोक वापरतात, लक्षात ठेवा. सहन केलं पण बोलतात नाही तर ती त्यांची जिंक होते, म्हणजेच ते जिंकतात. लोक व्हाईब वाचतात हे समजले तर ते त्यांचे ॲक्टिंग करतील. तर तुमच्यामध्ये ती क्षमता आहे, त्यामुळे घाबरल्यासारखे काहीच नाही कर्क राशीसाठी. कधीकधी मनावर दया वाटावी अशी वागणूक टाळा. स्वतःचं नुकसान होईपर्यंत शांत नका बसू. माझं मन सांगतं हे समोरचं वेपन करू शकतो म्हणून ॲज अ वापरू शकतो, ते देखील तुम्हाला आधीच समजून जाते. ही तुमची खासियत आहे. सतत दुसऱ्यांचे मन वाचून जगणं हे स्वतःच्या हक्कावर आघात असतो. तुमच्या शांततेचा गैरफायदा घेत तुमच्यावर इमोशनल गिल्ट टाकला जाऊ शकतो आणि त्यामध्ये भावना कर्क राशी लगेच जाणवते आणि त्याचं उत्तर कर्क राशीवाले लगेच देतात. शेवटी व्हाईब ओळखताय ना, मग ती फक्त समजण्यासाठी नाही, संप संपवण्यासाठी देखील असते. याचा उद्देश फक्त एकच आहे की कर्क राशी शक्ती म्हणजे सगळ्यांना समजून घेणे नाही, तर योग्य वेळी स्वतःसाठी निर्णय घेणे होय. मित्रांनो, हे जे शेवटचे वीस मुद्दे सांगितले ह्यावर तुम्ही तुमच्यामध्ये बदल करा आणि सुरुवातीचे मुद्दे आहेत ते तुमच्यातले पॉझिटिव्ह पॉईंट्स आहेत. तर मित्रांनो, हे दोन भाग तुम्हाला कसे वाटले नक्की कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.